नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण pizza कसं बनवतात ते दाखवणार आहे. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता, आपण pizza बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि इथे आपण थोडंसं बटर टाकून जे आपण कांदा, टमाटर आणि पनीर टाकणार आहे ते थोडंसं प बटरमध्ये खालीवरी करून घेणार आहे हलकंसं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, नाही आवडत असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आपण हलकंसं ह्याला ब्राऊन कलर येईपर्यंत करणार आहे, एक दोन मिनिट, कारण ह्याच्याने चव अशी छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा आपल्याला सोनेरी कलर दिसत आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहे पनीर. ते हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण इथे आता कांदा टाकून घेणार आहे. परत इथे आपण थोडंसं बटर टाकून घेणार आहे. छान अशी चव येते बटर टाकल्याने. तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. कांदाही तसंच आपल्याला हलकंसं लालसर करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला असं छान असं सोनेरी कलर आलेला आहे. तर हे आपण आता काढून घेणार आहे. हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला pizza खाताना असं जास्ती कच्चंही लागलं नाही पाहिजे आणि जास्त हे, त्यासाठी आपण हे केलेलं आहे. तुम्हाला जर कच्चं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे आपण टमाटर टाकणार आहे. टमाटर ही छान असं हलकंसं परतून घ्यायचं आहे. इथे बटर टाकल्यामुळे एवढा धूर झालेला आहे. आपण मीडियम गॅसवरती करत आहे. तर आता आपण हेही काढून घेणार आहे. टमाटरही छान असं आपलं हलकंसं ब्राऊन कलर झालेला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथे आपण एक pizza बेस घेतलेला आहे. तर इथे आपण आता टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. त्यानंतर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण pizza सॉस घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण व्हाईट सॉस घेतलेला आहे. हे छान असं लावून घ्यायचं आहे. इथे आपण आता छान असं लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण थोडंसं बटर घेतलेलं आहे, ते टाकून घेत आहे, छान अशी चव येते. तर इथे आपण बटर टाकून घेतलेलं आहे थोडं थोडंसं. त्यानंतर आपण इथे थोडंसं चीज टाकून घेणार आहे अगोदर. तर इथे आपण चीज टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण जे कांदा, टमाटर आणि पनीर फ्राय करून घेतलेले होते ते लावणार आहे आता एकदम मस्त असं. इथे आपण आता पनीर लावून घेत आहे. त्यानंतर इथे असं एक एक कांदा ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जास्ती आवडत असेल तर तुम्ही जास्तीही ठेवू शकता. त्यानंतर इथे टमाटर ठेवायचा आहे. तुम्हाला जसं आवडत आवडत असेल तसं तुम्ही सजवू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. त्यानंतर इथे परत आपण चीज टाकून घेणार आहे वरतून. जितकं जास्ती चीज टाकेल तितकं जास्ती अशी छान अशी चव येते आपल्या पिझ्झाला, जसं आपण बाहेरून मागवतो तसाच.
त्यानंतर इथे आपण रेड चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि हे pizza sauce sorry pizza मसाला. त्यानंतर थोडंसं असं pizza मसाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही कमी टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरीही चालेल. तर मी ते थोडंसं टाकलेलं आहे, जास्ती नाही टाकलेलं. तर इथे आपण आता pizza आपला बेक करण्यासाठी ठेवणार आहे. तव्यावरती कसं बनवतात ते दाखवणार आहे, तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पॅन ठेवलेला आहे आणि इथे आपण आता बटर टाकून घेत आहोत थोडंसं. इथे आपल्याला स्लो गॅसवरतीच pizza बनवून घ्यायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. छान असं हे बटर हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे pizza बेस बनवलेलं होतं ते ठेवून देणार आहे. थोडं बंद करा. तर इथे आपण आता pizza वरती झाकण ठेवणार आहे. छान असा आपला pizza स्लोवरतीच करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता आपला pizza खाण्यासाठी तयार आहे, एकदम मस्त असा, जसा बाहेर भेटतो तसा. तर इथे तुम्ही बघू शकता आपला pizza खाण्यासाठी तयार आहे. आणि जर हा pizza recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.